नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून bachchu kadu हे सरकारवर नाराज दिसत आहेत. मध्यंतरी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांचे मन वळवण्यात सरकारला फारसे यश आल्याचे दिसून आले नाही. त्यातच त्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतल्याने राजकीय चर्चेला पेव फुटले आहे. शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी जन आक्रोश मोर्चातून सरकारवर प्रहार केला. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या मुद्द्यावरून bachchu kadu राजकीय भाकर फिरवण्याच्या प्रयत्नात असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत bachchu kadu हे महायुतीसोबत की महाविकास आघाडीसोबत असतील यावर त्यांनी भाष्य केलं आहे. दबावाला न जुमानता bachchu kadu यांनी छत्रपती संभाजीनगर येथे भर पावसात शुक्रवारी भव्य मोर्चा काढला. प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात या मोर्चात राज्यभरातून मोठ्या संख्येने दिव्यांग बांधवांसह शेतकरी, शेतमजुरांनी हजेरी लावली. मागण्या मान्य करण्यासाठी एक सप्टेंबरपर्यंत सरकारला आता नवीन डेडलाईन दिल्याची माहिती त्यांनी दिली. मी नाराज नाही, शेतकरी नाराज आहे, त्यासाठी मी लढतोय. काल सरकारकडून मला फोन आला होता, माझी चर्चा झाली. मी महायुतीवर दबाव टाकत नाही. रवी आणला रवी राणाला माझे कार्यकर्ते उत्तर देणार, मी नाही, असे त्यांनी सांगितले. आज सायंकाळीच bachchu kadu यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यांनी अगोदरच पवारांची भेट घेणार असल्याचे स्पष्ट केले होते. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या समस्या हे राजकीय मुद्दे झाले पाहिजे, त्या निवडणुकीचे मुद्दे झाले पाहिजे. हे मुद्दे आपल्याला चव्हाट्यावर आणायचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी याच मुद्द्यावर पवार यांच्याशी संवाद साधल्याची माहिती दिली. महायुतीत राहायचं की नाही यावर निर्णय घेणार आहे. शरद पवारांनी महाविकास आघाडीत येण्याची ऑफर दिल्यास त्यावर विचार करणार. एक तारखेला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार, असे शरद पवार यांच्या भेटीपूर्वी bachchu kadu यांनी म्हटले होते. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यांना महाविकास आघाडीसोबत जाणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर भाष्य भविष्यात काही पण होऊ शकते असे मोठे संकेत त्यांनी दिले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.